तर मित्रांनो गुलाबी थंडी आहे बघा आणि सकाळचे आता 8 वाजलेले आहेत. अजूनही धुकं वगैरे बघा किती आहे अजून. आणि आता आपण दाभोळे गावमध्ये आलो आहोत. बघा क्लायमेट बघा काय आहे ते. तर मित्रांनो आता दीपप्रज्वलन चालू आहे, समई पेटवत आहेत आता. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो आज आलो आहोत आपण दाभोळे शिवप्रतिष्ठान दाभोळे यांच्या वतीने जे दाभोळेमध्ये पावनाई मंदिरच्या समोर जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी आज शिवजयंतीचा 19 फेब्रुवारी असल्यामुळे आज शिवजयंती साजरी केली जाणार. आणि हा व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चला जाऊया थेट ज्या ठिकाणी शिवजयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, त्या ठिकाणी आपण जाऊ. आणि आज कार्यक्रम काय काय असेल, सर्वप्रथम अभिषेक असणार, त्यानंतर हार वगैरे अर्पण असणार, त्यानंतर ढोल पथक असणार. आणि आजचा व्हिडिओ कसा आला तो नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा आणि नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ आमचे तुम्हाला भेटत राहतील. चला जाऊया थेट दाभोळेमध्ये. तर मित्रांनो गुलाबी थंडी आहे बघा आणि सकाळचे आता 8 वाजलेले आहेत. अजूनही धुकं वगैरे बघा किती आहे अजून. आणि आता आपण दाभोळे गावमध्ये आलो आहोत. बघा क्लायमेट बघा काय आहे ते. मित्रांनो आपण आता दाभोळेमध्ये आलो. बहुतेक इथे रस्ता बंद केलाय, तरी पण आपण जाऊ.
आमच्या राजाची, आमच्या देवाची, शिवरायाची, आमच्या राजाची, आमच्या देवाची, शिवरायाची, आमच्या बापाची जयंती आली.
तर मित्रांनो आपण आता आलो ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि आता सर्व सजावट वगैरे चालू आहे. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्या शिवभक्तांनी.
तर मित्रांनो, आपण आता सर्वप्रथम आपल्या आई पावनाई देवी जी दाभोळे गावची ग्रामदैवत आहे त्या मंदिरात आलो. आणि तर मित्रांनो, आपण आता पावनाई मंदिरामध्ये आलो आणि आता आपण देवीचं दर्शन घेऊ सर्वप्रथम, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊ आणि इथे होणारे जे कार्यक्रम आहेत ते आपण अटेंड करू. सर्वप्रथम आपल्याला इथे सभा मंडप वगैरे दिसतो, असं की शिवकालीन सभा मंडप आहे आणि त्याआधी आपण गांगेश्वराचं दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आपण आता गांगेश्वराच्या पाया पडतोय. चला आता इथून जाऊया. आता बाजूला गणपती आहे, या बाजूला कोणती देवी आहे ते आपल्याला माहित नाही. त्याचबरोबर आपल्या समोर रामगड गोठणे गावचे सर्वे सर्व म्हणजे आपले महादेव घाडीगावकर, म्हणजे महादेव घाडीगावकर व्लॉग्स हे सर्वे सर्व महादेव घाडीगावकर आहेत आपल्याकडे. चला जाऊया आता आपण. जय शिवराय. आपण थेट आता जाऊ आई पावनाईच्या दर्शनाला. तर मित्रांनो, आपण आता आई पावनाईच्या दर्शनाला आलो आणि तुम्ही दर्शन घ्या.
हृदयात माऊली रयतेस सावली शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा दुर्जना प्रलयंकर हा.
अगरबत्ती पेटवा आणि लाईट.
संतास रक्षितो शत्रूनी खंडतो भावंड भावना संस्थापितो.
आधी एक एक लावा मग
ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो शिवभूपतो शिवभूपतो.
त्या बाजू एक लावा.
तावा द्रुमदंड पर चीता मृगझुंड पर भूषण वेतुंड पर जैसे मृगराज है.
तर मित्रांनो, आता दीपप्रज्वलन चालू आहे, समई पेटवत आहेत आता.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. गावचे तंटामुक्ती अध्यक्ष पांडुरंग आबा गाडे, गावचे पोलीस पाटील सानिका कदम, त्याचबरोबर माजी तंटामुक्ती अध्यक्ष रमेश गाडे.
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्यांप्रमाणे चमचमणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव समृद्धी आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व महान राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आले किती गेले किती उडून गेले भराभरा, आले किती गेले किती उडून गेले भराभरा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, या ठिकाणी आता ढोल वादन होणार आहे आणि ढोल पथक आलेले आहे आणि दाभोळे गावचंच आहे ढोल पथक.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. महादेव महादेव महादेव.
तर मित्रांनो, लहान मुलांनी मस्त उत्कृष्ट प्रकारे वेशभूषा सादर केलेली आहे आणि ह्यांच्यासाठी एक सलाम होतोच नक्कीच.
2 धावा, 2 धावांनी धावसंख्या होते 6.
आणि अंगणवाडीचे मुलं आहेत.
या षटकामध्ये
तर मित्रांनो, आजचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंतीचा व्हिडिओ कसा वाटला आणि तो शिवप्रतिष्ठान दाभोळे गावचा, तर नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला जाऊया अशाच का नाही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.